सर्व भावे देवासी, तो हा उतरील पार बहुदुस्तर नदीचा. आतापर्यंत आपण अगदी दोनच चरण पाहिले आणि अगदी 2 ते 3च मिनिटामध्ये दोन चरण पाहूया, वेळ झालेली आहे. तो हा उतरील पार बहुदुस्तर नदीचा. तो का बहुदुस्तर नदी पार करून नेण्यासाठी तो कोण आहे, कसा आहे, तो का नेतो, तो नदी पार करून नेण्याचं काम का करतो, भक्तांना माहीत आहे, जगद्गुरु तुकोबारायांना माहीत आहे तो कसा आहे. बहु आहे करुणावंत, तो करुणावंत आहे, तो करुणाघन आहे, तो कृपेचा सागर आहे. पण त्याच्याकडे दयेच्या क्षमेच्या अर्थाने त्याच्याकडे गेलं पाहिजे. देवा तू आम्हाला सोडव, धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझे हाती, मज सोडवी दातारा, कर्मापासून दुस्तर मला सोडव म्हणून आम्ही गेलो पाहिजे. मग बहु आहे करुणावंत अनंत हे नामजा, बहु करुणावंत, बहु करुणावंत आहे अनंत हे नामजा, अनंत म्हणती या माझी या स्वामी ते, अनंत गुण त्याते म्हणून या, अनंत गुण आहेत, अनंत रूपे अनंत वेशे देखील म्या त्यासी, त्याला अनंत रूपाने पाहिले, अनंत वेशाने पाहिले. तो असा नटधारी तो परमात्मा तुम्हा मला दयेच्या सागरात नेऊन तो या भवसागरातून तरुण नेतो. असा बहु आहे करुणावंत अनंत हे नामजा, तो हा उतरील पार बहु दुस्तर नदीचा. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की मी तुम्हाला साक्षी देतो, तुम्ही भाविकानो ऐका ऐका ऐका, भाविक जन तुम्ही ऐका म्हणतात, उपदेश करताना म्हणतायत, तुम्ही शरण गेलात ना तर तुम्हाला तो सोडवतो, पण सोडवण्यासाठी तुम्ही त्याच्यावर एवढा विश्वास द्या, एवढी श्रद्धा ठेवा, तो काहीही करू शकतो. मी तुम्हाला जामीन देतो, मी जमानत आहे, जामीनशिवाय कोणती गोष्ट होत नाही. म्हणून तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे साक्षी आले तरी केले प्रगट, तो हा उतरील पार बहुदुस्तर नदीचा. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज तुकाराम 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 तुकाराम. पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज.
तुका म्हणे साक्षी आले, आय तुका म्हणे साक्षी आले, ओ तुका म्हणे साक्षी आले,
तुका म्हणे साक्षी आले, तुका म्हणे साक्षी आले, तुका म्हणे साक्षी आले, तुका म्हणे साक्षी आले,
आय तुका म्हणे साक्षी आले, आय तुका म्हणे साक्षी आले, आय तुका म्हणे साक्षी आले, आय तुका म्हणे साक्षी आले,
तुका म्हणे साक्षी आले, तुका म्हणे साक्षी आले, तुका म्हणे साक्षी आले, तुका म्हणे साक्षी आले.
तरी केले प्रगट, तरी केले हे प्रगट, तरी केले ते प्रगट, तरी केले हा प्रगट, आय तो उतरेल पार, तो उतरेल पार, ओ तो हा उतरेल पार, तो उतरील पार.
तरी केले प्रगट, तरी केले प्रगट, तरी केले प्रगट, तरी केले प्रगट, तो हा उतरील पार, तो हा उतरील पार, आ तो हा उतरील पार, तो हा उतरील पार.
आय तुका म्हणे साक्षी आले, आय तुका म्हणे साक्षी आले, आय तुका म्हणे साक्षी आले, आय तुका म्हणे साक्षी आले.
आ तुका म्हणे साक्षी आले, आ तुका म्हणे साक्षी आले, आ तुका म्हणे साक्षी आले, तुका म्हणे साक्षी आले.
तरी केले प्रगट, I I I I I तरी केले हा प्रगट, तरी केले हा प्रगट, तरी केले हा प्रगट, तरी केले हा प्रगट.
तरी केले प्रगट, तरी केले प्रगट, आ आ आ तरी केले, तरी केले प्रगट, तरी केले प्रगट. तरी केले प्रगट, तरी केले प्रगट, तरी केले प्रगट. तो हा उतरील पार, आ तो हा उतरील पार, आ तो हा उतरील पार, आ तो हा उतरील पार.
तो हा उतरील पार. हो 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 हो, तो हा उतरील पार, तो हा उतरील पार.
तो उतरील पार, तो उतरील पार, तो उतरील पार, हो तो उतरील पार.
हो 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 हो, तो हा उतरील पार, तो हा उतरील पार. हो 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 हो, तो हा उतरील पार, तो हा उतरील पार.
नदीचा, बहुदुस्तर नदीचा, बहुदुस्तर नदीचा, हो तो उतरील पार, तो उतरील पार, हो तो उतरील पार, तो उतरील पार. बहुदुस्तर नदीचा, बहुदुस्तर नदीचा, बहुदुस्तर नदीचा, हो तो उतरील पार, तो उतरील पार, हो तो उतरील पार, तो उतरील पार.
म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी, तो हा उतरेल पार बहुदुस्तर नदीचा. बहु आहे करुणावंत अनंत हे नामजा, तो हा उतरेल पार बहुदुस्तर नदीचा. तुका म्हणे साक्षी आले, तुका म्हणे साक्षी आले, तरी केले प्रगट, तो हा उतरेल पार बहुदुस्तर नदीचा. किंबहुना तुमचे केले धर्म किर्तन सिद्धीस नेले, तेथ माझे उरले पायी पण तुमच्या पायाच्या प्रसादे काही बोलिलो विनोदे, मज क्षमा करणे संती देवा.
झालेले हे कीर्तनरूपी पुष्प तुम्हा संत मायबापांच्या टाळकरी वृंद, संयोजक मंडळी, तुम्ही भाविक जन व सर्व पंचक्रोशीतील व जगदंबा माता, गुरुदेव, पांडुरंग परमात्मा, संत गोरोबा काका या सर्वांच्या चरणी आपण झालेली सेवा समर्पित करून सेवेला इथंच पुन्हा थांबूया. आणि पुन्हा एकदा हे पुष्प समर्पित करून अशीच उत्तर उत्तर सेवा या सर्वांच्याकडे तुमच्याकडे घडत राहो हीच ईश्वर चरणी प्रार्थना करू आणि सेवेला इथंच पूर्ण विराम देऊ. विठ्ठल
विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल जय विठ्ठल,
पुंडलिक वरद हरी विठ्ठल देव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.